तर मग नवऱ्याला म्हटलं, तुम्ही मला पाच हजार उधार देता का हो?
हं, हं.
त्याच्या त्या पाच हजारमधनं मी सामान आणलं आणि छोटासा एक स्टॉल सोसायटीमध्ये होता, त्यात सगळी ज्वेलरी बनवली आणि लावला.
हं, हं. हं, हं. हं, हं. बरं.
लिटरली हार्डली टू इयरिंग्स मी घरी आणले होते.
बाप
त्यामध्ये त्या ज्या पाच हजाराचे दहा हजाराचे केले होते, ते पाच हजार पहिले नवऱ्याला रिटर्न दिले आणि त्या पाच हजारांमधनं पुढं स्टेप टाकली.
हं, हं. बरं. पडत.
तर असं म्हणजे आणि काम करण्याची होत गोष्ट झाली आणि डोक्याने मला बोलणं शिकवलं.
बरं.
मला शिकवलं, तुला पोस्ट टाकावं लागतं डेली, हे काम करावं लागेल, ते काम करावं लागेल, त्याच्यावर तुला किती भर द्यावा लागेल.
हं, हं.
मला हे एम एल बी एन ह्या गोष्टींनी मला नेटवर्किंग शिकवली, नेटवर्किंग पॉवर शिकवली की गरज जर तू कनेक्ट जुळवू शकली ना तरच तू पुढे जाशील, नाही तर तिथेच थांबलेली राहशील.
हं, हं. बरोबर. हं, हं.
सो ही गोष्ट मला एम एल ईने शिकवली, नेटवर्किंग पॉवर.
नमस्कार, एम एल ए टॉक शोमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपल्यासोबत आहे चंचल चुलबुली, एकदम स्मार्ट, जी जिनं अ, खूप कमी वेळामध्ये खूप मोठा प्रवास पार केलेला आहे, मोनाली गुल्हाने, जी G and जीची ब्रँड ओनर आहे.
Thank you.
हॅलो मोनाली, कशी आहेस?
Hello ma'am, मस्त, छान वाटतंय.
कसं वाटतं आज येऊन? छान वाटतं.
प्रत्येक म्हणजे असं कोणी आपला इंटरव्ह्यू घेतोय ही फिलिंगच खूप वेगळी राहते, राईट?
वा.
<laughs>
<laughs> सो कशी सुरुवात झाली?
छोट्याशा गोष्टीपासून झाली आहे. फाय हंड्रेड रुपीजपासून माझी स्टोरी चालू झालेली होती.
हं, हं.
मी माझ्या एका फ्रेंडकडनं ना फाय हंड्रेड रुपीजचा सेट बॉरो केला होता सिल्क थ्रेडचा. तो मला सवय आहे कोणत्याही गोष्टीत आर एन डी करायची, उकलून करायची.
बरं.
बाय प्रोफेशनल मी सॉफ्टवेअर इंजिनियर, बट ते सगळ्यांच्या मम्मीची जर्नी, मम्मी झाल्यानंतर आपण सगळं सोडून मम्मीकडे लागतो.
वा. बरोबर.
तर मग मी तो सेट बॉरो केला आणि त्याला उकलून आर एन डी करून एक माझ्या आवडीने, माझ्या सवडीने एक सेट बनवला जो मी घालू शकेल असा. तो घातला माझ्या रिले रिलेटिव्हच्या लग्नांमध्ये. तर माझ्या फॅमिलीने तो ॲप्रिशिएट केला की लिटरली खूप छान केला आहे. आणि मी जॉब सोडल्यानंतर त्यांची अपेक्षा होती की जॉब करायचा, मला टीचरशिप मला करायची नव्हती.
हं, हं. हं, हं.
सो ते म्हणे तू हा बिझनेस का नाही स्टार्ट करत?
हं, हं.
मग मी ट्राय केलं, मी सगळ्यांना म्हटलं मी ट्राय करते, मी शुअर नाही देत मी करते म्हणून. मी ट्राय केलं आणि जस्ट स्टेटसला ठेवला तो सेट आणि within a five to ten मिनिट्समध्ये तो सोल्ड झाला.
हं, हं. अरे वा.
असं म्हणजे मला खूप खुश झाली की अरे वा, पहिल्यांदा काही गोष्ट केली चांगली झाली आहे.
हं, हं.
तर मग नवऱ्याला म्हटलं तुम्ही मला पाच हजार उधार देता का हो?
हं, हं.
त्याच्या त्या पाच हजारमधनं मी सामान आणलं आणि छोटासा एक स्टॉल सोसायटीमध्ये होता, त्यात सगळी ज्वेलरी बनवली आणि लावला.
हं, हं. हं, हं. हं, हं. बरं.
लिटरली हार्डली टू इयरिंग्स मी घरी आणले होते आणि ते हां, आणि त्यामध्ये त्या ज्या पाच हजाराचे दहा हजाराचे केले होते, ते पाच हजार पहिले नवऱ्याला रिटर्न दिले आणि त्या पाच हजारांमधनं पुढं स्टेप टाकली.
बापरे! सगळं सगळं सगळं. हं. हं, हं. बरं. पडत बरं.
तर असं माझं जर्नी स्टार्ट झाली.
Excellent, excellent. So मला वाटतं दोन हजार अठरामध्ये सुरू झाले ही जर्नी आणि आता सहा वर्ष कंप्लीट झाली.
राईट. हो.
तू खूप स्ट्रगल केला असेल.
प्रचंड.
सो काय काय स्ट्रगल करावं लागलं तुला?
मी सगळ्यात पहिले तर असं म्हणा की माझी अ, म्हणतो ना आपण एकदा डिलिव्हरी झाल्यानंतर बाईचं शरीर खूप पेनमध्ये असतं, बट स्टिल ते करत तुम्हाला पुढे जायचं असते, राईट?
बरोबर. हं.
तर मी ती <laughs> गोष्ट करत म्हणजे सहा सहा तास एका जागी बसून करायची.
हं, हं.
सकाळी जर मी सगळं सामान आवरलं, घरचं सगळं आवरलं, मुलाचं केलं, अकराला बसली ना मी शार्प सहालाच जागेवरून उठायची आणि तेवढं टार्गेट ठेवायची की त्या दिवसात ती गोष्ट कंप्लीट झाली पाहिजे.
बापरे!
आणि जेव्हा नवीन काही चालू करतो म्हटल्यानंतर लोकांच्या त्यावेळेस ना रिक्वायरमेंट खूप राहायच्या आणि नवीन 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 त्यांना आवडायचं.
हं, हं. हं, हं.
मी जे काही बनवायची ना ती माझी स्वतःची क्रिएटिव्हिटी राहायची.
बरोबर. हं, हं.
What ever ते सिल्क थ्रेड असो की काहीही असो, बट स्टील ती माझी क्रिएटिव्हिटी राहायची आणि ती लोकांना आवडायची.
हं, हं. हं, हं.
तर मी एका जागी बसून सहा सात अक्षरशः म्हणजे माझी बहीण, माझा भाऊ घरात यायचा की बाई उठ ना जराशी, आता तरी उठ जागेवरून, असे म्हणायचे. बट स्टील मी करायची, कारण मला ते कंप्लीट करायचं होतं.
हं, हं.
आणि अक्षरशः बेडवर जेव्हा जायची ना, एका ह्याच्यात झोप लागायची मला. तर हे अशा प्रकारे माझं एक एक गोष्ट स्टेप करत करत पुढे गेली.
हं, हं.
बट एंड पॉईंटवर जेव्हा येतो ना आपण की आता हे सोल्ड कसं करायचं, मार्केटिंग स्ट्रॅटेजी आपल्याला माहिती नसते काही, कारण एक माझं up out of the box डिफ होतं, कारण मी सॉफ्टवेअर इंजिनियर, त्यात बोलायचं काम नाही आहे आणि मार्केटिंग इथे असते बोलायचं काम.
हो. बरोबर. हो. वेगळंच. हो.
तर ते मी जेव्हा मी पहिला स्टॉल लावला ना माझा, प्रचंड स्टॉक तर मी बनवला होता ऑलरेडी, मी थकली होती ते बनवून महिनाभर. आणि माझ्या बॅगला माझा भाऊ, माझा नवरा, माझी बहीण सारखे उभे, हे म्हणाली बोल कंटिन्यू, बोल कंटिन्यू, बोल कंटिन्यू बोल, म्हणजे कस्टमरला तू जाऊ द्यायचंच नाही.
हं, हं.
शेवटी मी थकून जायची बोलून, तर कस्टमर म्हणजे ए मी ते घेते तू थांब, <laughs> असं व्हायचं.
<laughs> ओके. सही. हं, हं.
तर असं करत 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 मी केले पुढे.
हं, हं. खूप सुंदर.
मग ही हां ही माझी म्हणजे आपण अ, शरीराने काम करण्याची होत गोष्ट झाली आणि डोक्याने मला बोलणं शिकवलं. <laughs>
मार्केटिंग स्ट्रॅटेजीचा तू बोलता बोलता उल्लेख केलास, तर तू कुठ मार्केटिंग कुठली कुठली स्ट्रॅटेजी यूज करते आणि कुठल्या प्लॅटफॉर्मला किती वेटेज देते?
प्लॅटफॉर्म चांगली गोष्ट आहे, कारण आपण प्लॅटफॉर्मचा यूज जो जनरली लोकं करतात तो फक्त पर्सनल यूज, फोटो टाकणं, रील टाकणं ह्या गोष्टीसाठी करतो, राईट?
हं, हं.
बट मला माझ्या एका फ्रेंडने सांगितलं तू ह्या प्लॅटफॉर्मचा बिझनेस म्हणून सुद्धा यूज करू शकते.
बरोबर.
एम एल ए, इतर आणखीन बरेचसे असे ग्रुप आहेत जिथे तू तुझं ॲज अ सेलर म्हणून सेल करू शकतेस. ट्राय करते म्हणून मी एम एल ए जॉईन केलं.
हं, हं.
त्यातनं त्यात त्या पोस्ट टाकणं, फोटोज काढणं, क्रिएटिव्हिटी करणं, त्याला कॅप्शन्स देणं, ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे मार्केटिंग झाली, राईट?
हं, हं. बरोबर.
तेही मला शिकावं लागली. मी केली आणि स्वतःहून शिकली, लोकांना पाहून, त्यातल्या लोकांना पाहून, त्या ग्रुपमधल्या.
हं, हं. हं, हं.
हे करत करत मी अपलोडिंग करत गेले, तर माझा कस्टमर बेस झाला, हळूहळू बनत गेला.
बरोबर.
मी दोन हजार अठराला स्टार्ट केलं होतं, आता दोन हजार चोवीस आहे.
हं, हं. हो.
तर प्रचंड कस्टमर बेस जो बनवला तो माझा नेटवर्किंगने, आणि नेटवर्किंग शिवाय काहीच होत नाही.
हं, हं.
हे मला एम एल एने शिकवलं की नेटवर्किंग पाहिजे असेल ना तुम्हाला, बोला, लोकांशी कनेक्ट व्हा, कनेक्टिव्हिटी वाढवा, पक्की होईल नेटवर्किंग.
बरोबर. ॲक्टिव्हिटीमध्ये पण तुम्ही बघाल की मोनालीचा खूप गोड स्वभाव आहे आणि मी नेहमी म्हणत असते की बिझनेसमध्ये जर तुमचा गोड स्वभाव असेल, तोंडात साखर असेल तर निश्चितच तुम्हाला सक्सेस हमखास मिळतं.
ट्रू.
अ, मोनाली, आठ सहा वर्षाची जर्नी दोन हजार अठराला चालू केलेलं.
हां.
सो तुला काय काय स्ट्रगल करावं लागलं तोपर्यंत?
प्रचंड. अ, कोणतीही गोष्ट करतो म्हटलं ना तर पहिले मेहनत लागते. जर तुम्ही मेहनत नाही म्हणाल ना तर मग नका करू, घरी घरी बसा, टी व्ही पहा.
हं, हं. बरोबर. हो हो राईट आहे. हो. हं.
तर मी लिटरली म्हणजे जेव्हा, कारण पहिले जेव्हा स्टार्ट केलं तेव्हा माझी टीम नव्हती, कोणी नव्हतं आणि सपोर्टसाठी मग जर फॅमिली आहे सपोर्टला, बट त्यांना त्यातलं नाही, ते त्यांचे कामं करायचे, राईट?
हं, हं. हो. नाही येत. बरोबर बरोबर.
तर मी एकटी सहा सहा तास बसायची. घरचं आवरलं, छोटा मुलगा त्याचं केलं, सगळं केलं की शार्प मी अकराला बसली पाहिजे म्हणजे बसली पाहिजे आणि संध्याकाळी सहाला उठायची जागेवरनं.
बापरे.
ते एका दिवसाचं टार्गेट कंप्लीट करायची की माझं एवढं झालंच पाहिजे, कारण मला पुढची स्टेप करायची राहायची.
हं, हं.
जर मी ते कंप्लीट नाही केलं तर मग लोकांपर्यंत मी माझे न्यू डिझाईन्स पोचवू शकणार नाही.
हं, हं.
तर मग ते करता करता सहा सहा वाजेपर्यंत बसायची. अक्षरशः माझी बहीण, माझा भाऊ यायचा, म्हणजे ताई आता तरी जागेवरनं उठ, बस झालं की तब्येत खराब होईल.
हो.
बट स्टील काही कॉम्प्रोमाइज केलं ना तरच इथे पोचू शकतो आपण.
बरोबर.
तर मग मी त्या गोष्टी कॉम्प्रोमाइज केल्या त्या टाईमला.
हं, हं.
पण असं नाही की फॅमिलीकडे दुर्लक्ष केलं, फॅमिली पण सांभाळली. <laughs> तर अशा प्रकारे ती केली.
खूप छान, खूप छान.
म्हणजे स्ट्रगल खूप वेगळा आहे माझा, म्हणजे बॅक पेन वगैरे, बट सपोर्ट माझ्या फॅमिलीचा होता म्हणून ते सगळं एका साईडने झालं.
हं, हं. हो. बरोबर.
आणि दुसरी स्ट्रगल नेटवर्किंग, कारण मी सॉफ्टवेअर जे यायच्या त्या मला बोलणं एवढं येत नव्हतं त्या टाईमला. जेव्हा मी स्टॉल्स लावायची ना तर माझ्या बॅक साईडला माझा भाऊ, बहीण, नवरा सगळे उभे राहायचे, कंटिन्यू बोल, कंटिन्यू बोल, कंटिन्यू बोल, जेणेकरून तुला तो कस्टमर गेलाच नाही पाहिजे.
हं, हं.
शेवटी तो कस्टमर, बाई थांब तू बोल ना, मी घेते तो सेट, <laughs> असे म्हणायचे आणि ते घेऊन जायचे आणि मी हॅप्पी व्हायची त्या गोष्टीला.
कसं मॅनेजमेंट, टाईम मॅनेजमेंट कशी करते? प्रोडक्शनमध्ये आहेस, अकाउंटिंग आहे, कुरिअर आहे, ॲडव्हर्टायझिंग तू स्वतःच करतेस, सो हे सगळं कसं मॅनेज करते तू?
सगळं टाईम मॅनेजमेंट, लिटरली टाईम मॅनेजमेंटची गोष्ट आहे, यात मला माझ्या फॅमिलीने सपोर्ट केला आहे.
हं, हं.
म्हणजे त्यांनी मला बर्डन नाही दिलं की तू ह्या लिमिटमध्ये तुझे घरातले कामं तुम्ही हे केलेच पाहिजे.
हं.
आता आपल्याला सपोर्ट लागतो, आपण काम कामासाठी लोकांना ठेवतो. त्या टाईमला नव्हतं माझ्याकडे, तर मी करायची मॅनेज.
हं, हं. बरोबर.
मुलाला तो टाईम दिला, तो सकाळी पाचला उठायची, तर त्या टाईमपासून तर सात वाजेपर्यंत मुलाचा आणि हसबंडचं झालं पाहिजे.
हं, हं.
मग सात ते दहापर्यंत घरातले कामं झाले पाहिजे आणि दहाच्या नंतर मी माझा टाईम घेतला पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी करायची. पण आता असं आहे की आता टीम आहे, सगळ्या गोष्टी आहे, तर मी प्रॉपर डिझायनिंगवर लक्ष देते आणि माझ्या शॉपवर लक्ष देते. बाकी मग टीम मॅनेज करते.
शॉपकडे येणारच आहे मी, पण त्याच्या आधी तुला ह्या सहा वर्षामध्ये काही बॅड पॅचेस आले का? काही बॅड फेज आले का?
खूप आले, खूप आले.
हं, हं.
म्हणजे आपण म्हणतो ना, कोणतीही बाई जेव्हा पुढे जाते ना, लोकांना वाईट गोष्टी आनंद हां वाटतं, पण जेव्हा कोणाची चांगलं होत असेल ना, तर ते पाहणं होत नाही.
हं, हं. लवकर. हो, हो. बरोबर.
आणि विशेष म्हणजे अ, माझा स्वभाव, मी तोंडावर जे आहे ना ते बोलून देते आणि जे आहे ते आहे, फ्रँकली असे बोलते डायरेक्टली. तर ते पण कुठे कुठे ना कुठे खटकतं आणि पुढे जर ती व्यक्ती जात असेल तर आणखीनच खटकतं. त्यावेळेस म्हणजे अक्षरशः लोकं म्हणायचे, "हं, हे काय, हे तर कोणी करू शकतं." माझा नवरा एकच म्हणायचा, इथे ऐक, इथून सोडून दे, लक्ष देऊ नको, तुला पुढे जायचंय, तू पुढे जा. फक्त मी एकच केलं, लोकांच्या कोणत्याच गोष्टींकडे लक्ष दिलं नाही, फक्त काम केलं. बनवत गेले, बनवत गेले, बनवत गेले, कुठेच लक्ष न देता फक्त माझा फोकस होता मला तिथे जायचं आहे.
भारी. सो खूप काही गोष्टी कॉम्प्रोमाइज कराव्या लागतात. खूप काही गोष्टींना ट्रोल करत असताना तर ते पण अ, दुर्लक्ष करावंच लागतं.
हो, मध्ये तर कोविड, बिफोर कोविड नाईन्टीनमध्ये कोविड चालू झाला I think है ना.
हो, हो, दोन हजार.
त्याच्या अगोदर छान चाललं होतं, सुरळीत चाललं होतं. बट एक फेज येतो म्हणतो ती माझ्या लाईफमध्ये कोविडने आणली असं म्हटलं चालतं. ॲक्च्युलीमध्ये सगळ्यांचेच सगळ्यांचेच त्या बिझ त्या टाईमला बिझनेस ठप्प झाले होते बऱ्याच जणांचे.
हो. हं, हं.
तर मी मला आठवते माझ्या पूर्ण फॅमिली कोविड पॉझिटिव्ह झाली होती.
हं, हं.
फक्त मी, माझा नवरा आणि माझा मुलगा हे तिघंच जण नव्हतो.
हं.
अक्षरशः पूर्ण फॅमिलीचे बर्डन माझ्या एक एकटीच्या फॅमिलीवर आलं होतं.
हं.
कारण कोविड म्हटलं की आणि पूर्णपणे माझा बिझनेस बिझनेस अशी गोष्ट आहे ना, जर तुम्ही स्टॉप केली ना तर पुन्हा चालू करायला शून्यापासून सुरुवात करावं लागते, कारण ती गोष्ट नाही राहत तोपर्यंत लोकांच्या लक्षात. मी पूर्णपणे एक महिना स्टॉप करून ठेवली होती, कारण मला माझ्या फॅमिलीला त्यावेळेस लक्ष द्यायचं होतं. बट जेव्हा मी पुन्हा वन मंथ स्टार्ट केली ना, आय म्हणजे लिटरली असं वाटत होतं ना की नाही यार, सिरियसली जो मी क्लायंट बेस बनवलेला आहे माझा तो पक्का आहे. मी स्टार्ट केली ना, म्हणजे त्याच्यानंतर कोविडचा एकच वर्ष, सेकंड फेज आली ना, एक दिवसही शांत बसले नाही. घरून लोकं पिक करून घ्यायचे ऑर्डर्स, कुरिअर नव्हते त्या टाईमला, बट घरून घेऊन जायचे. सो एक फिलिंग वेगळी होती ती.
जबरदस्त. म्हणजे क्लायंट बेस बनवलास आणि कन्सिस्टन्सी ठेवलीस.
हां, हां.
हार्डवर्क तर आहेच आहे, पण कन्सिस्टन्सी पण त्यात आहे.
नाहीतर लोकं सोडून देतात की गड्या नाही होत आहे, चला.
बरोबर. परत वापस. हं.
लॉस पण होतो होतो अप्स अँड डाऊन्स तर सगळ्यांच्याच लाईफमध्ये येतात.
चालूच असतं. हो.
बट त्याला न घाबरता जर तुम्ही कंटिन्यू चालू ठेवला ना, तर पुढे जातोच.
Yes. So I am sure तुझ्या लाईफमध्ये बऱ्याचशा सक्सेस स्टोरीज असतील. सो शॉप ओपनिंग तर एक मोठं सक्सेस आहेच आहे, पण त्याच्या आधीचे काही सक्सेस स्टोरीज आमच्यासोबत शेअर कर ना.
हो.
मी ॲक्च्युअली मला टचवूड, because मला आता असं आहे की माझ्या माझं नाव सेलिब्रिटीसुद्धा ओळखतात अशी आहे. Prarthana ma'am, Sonali ma'am, Monalisa Bagal ma'am, Madhura Joshi, म्हणजे अशा मी मोजू नाही शकत नाही एवढे लोक आता माझ्याशी कनेक्ट आहेत की ते माझं नावसुद्धा ओळखतात. तर ही माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे की ज्यांना पूर्ण जग ओळखते ते मला ओळखतात.
पब आणि मी पाहिले की तुझ्या शॉप ओपनिंगला सोनाली कुलकर्णी आली होती. सो त्याची एक स्टोरी सांग ना की ती कशी, तू त्यांना कसे अप्रोच झाली होतीस?
हो हो. कोविडमध्येच कोविडमध्ये एक चालू होतं व्होकल फॉर फोक व्होकल, ते कन काहीतरी चालू होतं लोकांचं.
हम्म. हम्म, हम्म. हो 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 लोकल फॉर वोकल, हां.
हां, राईट.
हम्म, हम्म.
तर त्यामध्ये ना म्हणजे असंच मॅमचा मेसेज आला मला की तू आहे म्हणून.
हम्म, हम्म.
आणि आपण फ्रँकली आपण हे विचार नाही करत, कारण सेलिब्रिटी आपल्याला मेसेज करते वगैरे आपण विचार पण नाही करत इन्स्टाला.
नाही, करेक्ट आहे.
तो मी म्हटलं फेक आहे की काय काय माहिती तिकडं, कारण विश्वास नाही होत ना. आणि बऱ्याचशा त्या गोष्टी आहेत त्या टाईमला अशा फेक गोष्टी पण चालू होत होत्या.
हम्म, हम्म. हो.
तर बट then त्यांचा कॉल पण आला. सो I surprise की नाही, लिटरली आहे ही गोष्ट. तर त्यांच्या एका सॉन्गसाठी शूट क म्हणजे पावसाळा चालू होता, पाऊस आहे सॉन्ग होता I think ते, तर त्या सॉन्गसाठी ज्वेलरी पाहिजे होती आणि मी ते त्यांना ती प्रोव्हाइड केली लगेच. सो तिथनं जी ज्वेलरी स्टार्ट झाली ना माझी, day by day day by, आणि त्यांचा तेव्हापासूनचा कनेक्ट, म्हणजे पाच वर्ष, टोटल पाच वर्ष झाल्यात मला त्या गोष्टीला. तेव्हापासून जो कनेक्ट झाला ना की आता त्यांच्या लग्नाची ज्वेलरी मी डिझाईन करते, त्यांच्या बऱ्याचशा प्रोग्रामची, शूट्सची डिझाईन मी ज्वेलरी कर डिझाईन करते. तो असं एक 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 कनेक्ट त्यांच्यासोबत वाढतच गेला आणि आता त्यांची पूर्ण फॅमिली मला ओळखते.
सुपर्ब, सुपर्ब. म्हणजे इतकं सुंदर तिनं कनेक्शन्स, म्हणजे कनेक्शन्स खूप खूप इम्पॉर्टंट असतात. सो सोना अं, मोनाली, <laughs> सोनाली नाही, मोनाली, <laughs> तुझे फ्युचर प्लॅन्स काय आहेत?
<laughs> माझं फ्युचर प्लॅन आता सध्या मी तर एकच शॉप केलेला आहे, जस्ट ओपन झालं बिफोर फिफ्टीन डेज.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
त्याचं मला एक्सपांड करायचं आहे. जसं लाईक आता गोल्डन ज्वेलरीचं एकच दुकान असते, तसं मला सिल्वर ज्वेलरीचं करायचं आहे, वेस्टर्न करायचं आहे.
हम्म, हम्म. वाव,
अशी मला पूर्ण एक लाईन करायची आहे जी जी एन जीची राहील आणि छोटासा छोटा मुलगासुद्धा जी एन जीला ओळखेल इथपर्यंत पोचवायचं आहे.
सुपर्ब, सुपर्ब. आणि या महाराष्ट्रात आणि एम एल ए थ्रू तर पोहोचणारच आहेस तू, सगळ्यांपर्यंत पोहोचणारच आहेस आणि आम्ही पोहोचू ही आम्ही गॅरंटी देतो तुला.
हां.
आणि अजून एक गोष्ट विचारायची की हे ह्या फील्डमध्ये कॉम्पिटिशन खूप वाढली आहे. सो नवीन जे लोक ह्या फील्डमध्ये यायचे, ज्वेलरी फील्डमध्ये यायचे, त्यांना काय संदेश देशील?
हो. तेच राहते. एक वाक्य तर पहिले लक्षात ठेवायचं, लोक काय बोलतात तिकडे लक्ष नाही द्यायचं, ह्या कानाने ऐकायचं, या कानाने सोडून द्यायचं. आणि कॉम्पिटिशन, प्रत्येक फील्डमध्ये कॉम्पिटिशन आहे, तुमच्या म्हणा माझ्या म्हणा, प्रत्येक फील्डमध्ये. इव्हन आपण आता जर म्हणू ना सॉफ्टवेअरमध्ये म्हणा की बिझनेसमध्ये म्हणा, सगळ्यात कॉम्पिटिशन आहे. कॉम्पिटिशन नसेल ना तर माणूस पुढे पण जात नाही. तुमची क्रिएटिव्हिटी इथे आहे, तुमच्या जवळ आहे, तुमची क्रिएटिव्हिटी कोणी चोरू शकत नाही ना, तर गो हेड.
भिवू नका, चला पुढे.
Okay, nice. भिवू नका, चाला पुढे. काय मोठा संदेश दिलाय तिनं. आणि त्यासोबत मला विचारायचं आहे की नेटवर्किंगमध्ये येणाऱ्या लोकांसाठी तुम्ही काय संदेश द्याल? M L B N for example, M L B N सारख्या नेटवर्किंगसाठी तुम्ही काय संदेश द्याल?
हां, तुम्ही बघितलं, मी पूर्ण जर्नीत एकच सांगितलं, नेटवर्किंग नसेल तर काही नाही आहे. तुम्ही लोकांशी कनेक्टच नाही होऊ शकले तर तुम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचाल कसे? म्हणून नेटवर्किंग खूप मोठा पार्ट आहे, ती शिका आणि पुढे जा.
Wow, nice. So ही होती मोनाली, चुलबुली मोनाली. मी तिला चुलबुली नाव दिले आणि सिरियसली तिच्या स्वभावामुळे ती खूप प्रचंड पुढे गेली आहे आणि अजूनही खूप जास्त पुढे होणार आहेत. अ, मोनाली, आज एक शॉपचं ओपन झालं आहे, पण मा मा आमची एम एल एची आणि एम एल बी एनची अशी इच्छा आहे की पूर्ण शहराच्या प्रत्येक कॉर्नरला तुझा एक शॉप असावा आणि जी एन जी ज्वेलरी, जसं तू म्हणतेस की लहान मुलापासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना सगळ्यांची फेवरेट ज्वेलरी असावी आणि एवढं ब्रँड नेम व्हावं, अशी तुला खूप साऱ्या शुभेच्छा देऊन मी तुम इथं कार्यक्रम संपवते.
हो, thank you,
So thank you so much.
thank you, thank you.